नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जेजुरी शहरात सोनवणे व बारभाई पारंपरिक थेट व चुरशीची लढत. सासवड व जेजुरीला राष्ट्रवादी शिवसेनेची युती. जेजुरी शहरात येत्या दोन डिसेंबरला होणाऱ्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी पारंपरिक राजकीय विरोधक असलेल्या जयदीप बारभाई जयदीप शेठ बारभाई व सचिन शेठ सोनवणे यांच्यात थेट लढत होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व शिंदेंची शिवसेना यांच्यात सासवड व जेजुरीत युती झाली असून जेजुरीतील नगराध्यक्षपद राष्ट्रवादीला दिले असून सासवड शहरात शिवसेनेला नगराध्यक्षपद मिळाले आहे. जेजुरी शहरातील नगरसेवक पदाचे शिवसेनेचे उमेदवार राष्ट्रवादीच्या घड्याळाच्या चिन्हावर लढणार असून सासवडमधील शिवसेनेचे उमेदवार सासवडमधील शिवसेनेच्या उमेदवारांच्या बरोबर राष्ट्रवादीचे उमेदवारही शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या चिन्हावर लढणार आहेत. अपवाद मात्र एका वार्डामध्ये असून त्या ठिकाणी एका महिला उमेदवाराने घड्याळाच्या चिन्हाचा आग्रह धरला असून एकमेव घड्याळ चिन्ह सासवड शहरात दिसणार आहे. सचिन शेठ सोनवणे हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असून त्यांचे चिन्ह कमळ आहे, तर जयदीप शेठ बारभाई हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असून त्यांचे चिन्ह घड्याळ आहे. इतर पक्षांच्या लढ इतर पक्षांच्या चिन्हावर लढणाऱ्यांची यादी अद्याप स्पष्ट झालेली नाही. रात्री उशिरापर्यंत जेजुरी आणि सासवड शहरातील निवडणूक निर्णय अधिकारी याबाबत कामकाज करून रात्री उशिरा याद्या जाहीर करणार आहेत. धन्यवाद.